नमस्कार नमस्कार मंडळी, सर्वांना सकाळी सकाळी आज सकाळी सकाळी म्हटल्यापेक्षा मी पहाटे पाच ला उठलेली आहे. सकाळचे पहाटेचे पाच वाजलेले आहे, ब्रह्ममुहूर्ताचा वेळ आहे. पहाटे पाचलाच मी रोज उठते, चारला किंवा पाचला, आणि सर्वात आधी फ्रेश होते आणि त्यानंतर मग मेडिटेशन करते. आणि मेडिटेशन केल्यामुळे मला खूप फ्रेश जाणवते आणि पॉझिटिव्ह एनर्जीने भरपूर असा माझा दिवस जातो. माझी एकाग्रता वाढते व विचारात फरक पडते. गेल्या दहा ते अकरा महिन्यापासून माझं हे मेडिटेशनचं रुटीन डेली सुरू आहे. मी हा रूल रोज फॉलो करते मेडिटेशन कर करण्याचा. आणि खरं सांगते, माझा हा स्वतःचा अनुभव आहे. मी खूप पॉझिटिव्ह विचार करायला लागलेली आहे मेडिटेशनमुळे. या गोष्टीचा माझ्या जीवनावर खूप चांगला परिणाम झालेला आहे. तुम्ही पण हा रूल फॉलो नक्की करा आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. आणि मेडिटेशननंतर मग मी फ्रेश वगैरे झाले, मस्त ब्रश वगैरे करून घेते आणि त्यानंतर घेते मग मी माझं एनर्जी ड्रिंक, ज्यामुळे मला ना खूप दिवसभर एनर्जीने भरपूर असं फुल वाटते मस्तपैकी. तर चला मंडळी, आता मी सर्वात आधी ब्रश करून घेते आणि इथे बाजूलाच मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. मला माझं एनर्जी ड्रिंक घ्यायचं आहे ब्रश केल्या केल्या. तर हे बघा, हे आहे माझं एनर्जी ड्रिंक. खूप मस्त वाटते मला हे घेतल्यानंतर. आणि माझी चहाची सवय पण तुटलेली आहे या एनर्जी ड्रिंकमुळे, कारण आपल्या शरीरासाठी चहा खूप घातक असतो, त्याचे परिणाम खूप वाईट असतात. तर मस्तपैकी मग मी एनर्जी ड्रिंक घेत घेतलं बनवून आणि बाहेर आलेली आहे. तर हे बघा किती मस्त उजेडलं आहे आणि रात्री सप ज समजा पहाटे पहाटेच पाऊस आलेला आहे. तर मला हे सर्वीकडे ओलं दिसलेलं ओलं दिसत आहे. तर ते मी पाहत आहे मस्त आणि खूप छान वाटते ना बाहेर आलं म्हणजे. सकाळी सकाळी बाहेरचं वातावरण किती शांत आणि प्रसन्न असते. हे बघा किती सुंदर वाटते. हा आमच्या घराच्या आजूबाजूचा प्र परिसर आहे, जो तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये पाहत असता. तर मस्तपैकी मी आता इथे छान थोडा वेळ मस्त निवांत बसते आणि निवांत बसून मस्त छानपैकी माझं एनर्जी ड्रिंक घेते. आणि हे जे आहे एनर्जी ड्रिंक मस्त निवांत बसूनच घ्यायचं असं माझा रोजचा आहे. जसं की आपण चहा पिणारे लोक चहा पितात छानपैकी बाहेर निसर्गाच्या निसर्गमय वातावरणामध्ये, त्याप्रमाणे मी पण माझा हा ग्रीन टी आणि जसं की ग्रीन टी किंवा म्हणा माझं एनर्जी ड्रिंक, तर मी हे घेते मस्तपैकी छान. थोडा वेळ थोडा वेळ असा शांत बसते आणि मग लगेच मी वाचनाला सुरुवात करते, आतमध्ये जाते आणि मस्तपैकी छान आपलं पुस्तक वाच वाचायला घेते. गावखेडा किंवा पॉझिटिव्ह असे म्हणजे विचारांची जे पुस्तकं असतात, जे आपल्या माइंडला पॉझिटिव्ह विचार देतात, तसे पुस्तकं मी वाचण्याचा प्रयत्न करते. आणि मोबाईलवर जसं की यूट्यूबवर पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज येतात, छान पॉझिटिव्ह विचारांचे व्हिडिओ येतात, तर मग मी ते पण ऐकते आणि त्या आणि नोट्स काढून घेते आणि ते मी नेहमी वाचत राहते. माझ्या माइंडमध्ये ते मी सेव्ह करण्याचा प्रयत्न करते, कारण चांगले नोट्स खूप महत्त्वाचे असतात आपल्या जीवनामध्ये. कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचं टेन्शन असतं, काही विचार असतात, तर ते घालवण्यासाठी आपल्याला चांगले जे व्हिडिओ असतात, पुस्तकं असतात, ते वाचून आपण ते आपल्या माइंडमध्ये चांगले विचार भरण्याचा प्रयत्न नक्की केला पाहिजे सर्वांनीच, खूप चांगलं असते. तर आणि सकाळी ना पाऊस आल्यामुळे थोडं थंड वातावरण होतं, तर मला थंडी वाटत होती आणि कसं आहे स्वेटर वगैरे आता आम्ही वर काढलेले नाही आहे, तर मग मी टॉवेलच अंगावर घेतला आणि इथे नोट्स काढत बसलेली आहे. त्यानंतर मग मी स्वतः तयार होते, छान आंघोळ वगैरे केली आणि मस्तपैकी फ्रे फ्रेश झाले. सकाळी एकदम मला ना सहाच्या आधी आंघोळ करायला खूप आवडते, तर त्याआधी मी माझा एक तास वर्कआउटला किंवा व्यायामाला किंवा योगाला देत असते. तर मी एक तास मस्तपैकी छान व्यायाम केलेला आहे इथे आणि व्यायामाचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आज शेअर नाही केला. याआधी मी बऱ्याचदा माझे व्हिडिओ यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर व्यायामाचे टाकलेलेच आहे. तर मी रोज एक तास माझ्या स्वतःसाठी, स्वतःच्या शरीरासाठी, आरोग्यासाठी अगदी आवडीने देते आणि म्हणजे वर्क वर्कआउट केल्यामुळे ना मला खूप फ्रेश आणि एनर्जीने फुल असं जाणवते. कारण सकाळची जी सुरुवात असते ना ती आपण एनर्जीने जर केली तर अख्खा दिवस आपला एनर्जीने भरून जातो. तर मस्तपैकी मी व्यायाम केला आणि आंघोळ केली, तर आता इथे रेडी होते, मस्तपैकी रेडी झाली. आणि हे बघा आता अशी छान साडी वगैरे घातली, साडी वेअर केली. मला साडी पण घालायला खूप आवडते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आज मी दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचं रुटीन. आणि आता मी झालेली आहे रेडी. तर तुम्ही माझा सकाळचा जे म्हणजे पहाटेचं जे रुटीन आहे ते तुम्ही बघितलंच आहे. आता इथून पुढे मी माझं आता जे रुटीन राहणार आहे सकाळी सात नंतरचं ते मी तुम्हाला दाखवत आहे. आणि थोडंसं माझ्या आवाजात प्रॉब्लेम येत आहे <clears throat> तर तो तुम्ही समजून घ्या, कारण व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे सर्वांना, आमच्याकडे सर्वच जण आजारी आहेत, तर त्यामुळे. आणि त्यानंतर मग मी इथे आवरल्यानंतर किचनमध्ये आली आणि मी स्वतःला म्हणजे कसं आहे वेळ देण्याचा खूप प्रयत्न करत आहे स्वतःच्या शरीरासाठी, स्किनसाठी, आरोग्यासाठी, कारण आपल्याला स्वतःची काळजी घेणं पण खूप महत्त्वाचं आहे आणि प्रेझेंटेबल दिसणं खूप महत्त्वाचं आहे. जे एक गृहिणी असल्यामुळे आपण कसं आहे, एकदम कसंही राहतो, केस वगैरे न विंचरणे, स्वतःला छान तयार न करणे, कारण आपण असा विचार करतो की आपण घरातच राहायचं आहे, आपण जाणार कुठे आहे, तर त्यामुळे आपण स्वतःला आवरतच नाही. पण मी हल्ली स्वतःला ब स्वतःला मी छानपैकी रेडी करते, मस्तपैकी साडी वेअर करणे, छान तयार होणे, वेणी केस वगैरे छान विंचरणे आणि प्रत्येक स्त्री स्त्री प्रत्येक गृहिणीने ना असं प्रेझेंटेबल राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण घरातही सर्वांवर छान इम्प्रेशन पडतं आपलं राहणीमानामुळे पण. तर मग मी छान अशी रेडी झाली आणि आता ह्यांच्यासाठी हे पण उठलेले आहेत, माझे मिस्टर पण उठलेले आहेत, तर मुलं पण उठले आहे. तर सर्वांसाठी छानपैकी एनर्जी ड्रिंक बनवून घेते आणि सर्वांना एनर्जी ड्रिंक देते आणि मी पण परत स्वतः घेते, कारण मला पण आता मी घेतलं होतं सकाळी पहाटे पाचला उठल्यानंतर घेतलं होतं, ते आता मी परत घेणार आहे आणि छानपैकी माझ्या सकाळच्या कामाला लागते. तर आता माझ्या कामाला होत आहे सुरुवात. मी मस्तपैकी मुलांसाठी छान नाश्ता बनवणार आहे. आज आहे रविवार, तर रविवारचा नाश्ता काय असणार आहे, तसं तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत, तर मुलं घरी घरीच आहेत, तर मग मुलांसाठी नाश्त्याला बनवते. तर इथे सर्वात आधी मी गॅस पेटवायच्या आधी अन्नपूर्णा मातेला नमस्कार केला आणि अग्निदेवताला नमस्कार करते आणि त्यानंतर मग छानपैकी गॅस वगैरे पेटवून घेतला आणि पाणी गरम करून घेतलं आणि छान मस्त फ्रेश बनवते, म्हणजे एनर्जी ड्रिंक बनवते आणि घेते. त्यानंतर मग मी माझ्या आज नाश्त्यामध्ये बनवणार आहे मुलांसाठी भेळ किंवा चाट पापडी, असं काहीतरी पौष्टिकच, थोडंसं पौष्टिक प्रकार असला पाहिजे त्यामधून, असं मी बनवणार आहे. तर छानपैकी मुलांसाठी नाश्ता वगैरे बनवून घेते आणि त्यानंतर मग मी लगेचच स्वयंपाक करणार आहे. आणि आजच्या स्वयंपाकाचा मेनू आहे छान आमच्यासाठी दोघींसाठी पत्ताकोबीची भाजी, मम्मीसाठी आणि माझ्यासाठी, आणि ह्यांच्यासाठी आज रविवार असल्यामुळे यांचा नॉनव्हेजचा बेत आहे, तर हे गेलेले आहेत बाहेर नॉनव्हेज आणायला. तर हे बाहेर यांना मी बाहेर पाठवलं नॉनव्हेज घ्यायसाठी आणि मी घरामध्ये बाकी स्वयंपाकाची तयारी करून घेते. आणि हे माझ्याकडे जे भांडे होते रात्रीचे स्वच्छ केलेले, ते छानपैकी वाळलेले आहे, ते सर्व मी लावून घेते, सर्व घर आवरून घेते. म्हणजे आता कसं मी तुम्हाला माझं तसं घराची सकाळची साफसफाई, स्वच्छता, झाडलोट सर्व मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर मी कशा प्रकारे करते, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी झाडझूड वगैरे नाही दाखवली. तर हे बघा, माझे बाकीचे सर्व जे कामं आहेत ते पण मी आटोपून घेतलेले घेतलेले आहे, साफस्वच्छता वगैरे. आणि इथे आता माझी स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. छान असा सर्वांसाठी मस्त स्वयंपाक बनवते, नाश्ता बनवते आणि सर्वांना मस्तपैकी नाश्ता आणि जेवायला देते.
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम गण गणपतये नमो नमः. ओम गण गणपत नमः. श्री गण गणपतये नमो नमः.
नारायणी नमस्तुते. स्वामी समर्थ, श्री श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर आता इथे सुरू आहे माझी देवपूजा. सर्वात आधी मी देवपूजा करून घेते आणि नंतर मग बाकीचे जे कामं आहेत ते करणार आहे. तर मस्तपैकी गणपती बाप्पाला आंघोळ घातली, त्यानंतर स्वामी महाराजांना आंघोळ घातली आणि यांना चंदन वगैरे अष्टगंध कुंकू लावून घेते.
श्री स्वामी समर्थ, श्री
आपली जी षोडोपचारे रोजची देवपूजा असते तर ती करून घेते. हे बघा, अशी छान मस्त देवपूजा करून घेते आणि मी त्यानंतर मग बाकीचे पण माझे कामं राहतात.
स्वामी समर्थ,
तर आपली नित्य जी पूजा आहे ती सर्वात आधी करून घ्यायची आणि बाकीचे कामं आपले दिवसभर होतातच राहतात, होतातच तर चालतच असतात. मग हे बघा, इथे छान स्वामी महाराजांची आंघोळ करून तयार केलेलं महाराजांना. आणि त्यानंतर मग ही आहे आपली अन्नपूर्णा माता. अन्नपूर्णा मातेची पण छान आंघोळ वगैरे करून घेते, स्वच्छ कपड्याने पुसून धान्यामध्ये इथे अन्नपूर्णा मातेला ठेवत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे माझी देवपूजा झालेली आहे. आता सर्व देवांना हळदी कुंकू लावते आणि अक्षत वगैरे फुलं वगैरे लावते. तर हे बघा, हे आहे धूप अगरबत्ती. खूप छान धूप अगरबत्ती आहे ही. ही लावल्यानंतर मला पूजा करण्यात आणखी छान इंटरेस्ट येते आणि मन खूप प्रसन्न वाटते. तर ही बघा, ही आहे माझी आजची देवपूजा आणि हे आहे माझं नवीन देवघर. तर मी हे ऑनलाईन देवघर मागवलेलं आहे, कारण माझ्याकडे जागा नाही आहे जास्त मोठं देवघर वगैरे ठेवायला. तर मग मी हे फक्त आठशे ब्याऐंशी रुपयाला देवघर मागवलं. रविवारचा आजचा स्पेशल बेत आहे नॉनव्हेज. तर आमचे हे गेलेले आहेत चिकन आणायला आणि मी चिकनच्या मसाल्याची तयारी करत आहे. तर त्यासाठी मी इथे धणे भाजून घेतले, हे खोबरं पण जाळून घेतलं आणि त्यानंतर हा कांदा पण छान असा जाळून घेतलेला आहे. मस्तपैकी मी काळं वाटण बनवणार आहे याचं आपलं चिकनसाठी. तर त्यासाठी आता मस्त धणे वगैरे भाजून घेतलेले आहे मी आणि मस्तपैकी धणे आपले छान छान मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेते. आधी माझ्याकडे धणे पावडर होती, ती संपलेली आहे. मला धणे साफ करायचे आहे आणि मग नंतर मी धणे पावडर पण काढून घेणार आहे. सध्यापुरती आता ही जे आहे ती काढून घेते आणि मसाला तयार करते. तर आणि एक महत्त्वाची गोष्ट, मी नॉनव्हेज बनवणार आहे. तर नॉनव्हेजसाठी जे मला लागणारं तेल आहे तर ते मी कॅनमधलं इथे एका छोट्याशा भांड्यामध्ये काढून घेते. म्हणजे आजच्या स्वयंपाकासाठी जितकं तेल लागणार आहे तितकं मी काढून घेते आणि माझी जी ही तेलाची कॅन आहे ही बाजूला करून ठेवते. मी याला हात नाही लावणार आहे आज, नॉन नॉनव्हेज बनवायचं म्हटलं तर हात काही लावणार नाही आहे. तर आणि भाजी बनवणार आहे मी आज गोबी घेतलेली आहे बनवायला. छानपैकी मम्मीसाठी आणि माझ्यासाठी पत्तागोबीचीच भाजी बनवते. आणि त्यानंतर नॉनव्हेज येणार आहे, तर नॉनव्हेज यायच्या आधी मी माझा स्वयंपाक बनवून घेते, बाजूला ठेवून देते मम्मीसाठी आणि माझ्यासाठी. बघा अशा प्रकारे मी काळं वाटण बनवून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये नॉनव्हेजच्या भाजीसाठी. तर हे बघा आता इथे नॉनव्हेज आलेलं आहे आणि दिशा धुवत आहे, दिशा स्वच्छ करत आहे नॉनव्हेज.
दिशा नॉनव्हेज
हे दिशाकडे काम दिलेलं आहे मी नॉनव्हेज धुवायचं. चिकन आणलेलं आहे आणि दिशा
दोन बाजू दिशा.
आम्हाला माहितच नाही.
आता बघा दिशानं नॉनव्हेज बनवायला घेतलेलं आहे. दिशा काय बनवत आहे नॉनव्हेजमध्ये?
मसाला चिकन.
मसाला चिकन फ्राय,
फ्राय थोडी ना, मसाला चिकन.
मग मसाला चिकन.
टमाटरची प्युरी पाहिजे होती. आ
टोमॅटोची प्युरी काढू, थांब देते टोमॅटो.
मग
तर हे बघा इथे मसाला टाकून घेतलेला आहे गंजामध्ये तेल टाकून, जो आपण काळं वाटण बनवलं होतं ना ते इथे टाकलेलं आहे बघा. ते होईपर्यंत दिशाला पाहिजे टोमॅटोची पेस्ट. चला तर आपण टोमॅटोची पेस्ट बनवू आता. काट टाकलं मी. तर बघा इथे टोमॅटो कट करून दिलेले आहे दिशाला. आता दिशा पेस्ट काढून घेते टोमॅटोची. तिला टोमॅटोची प्युरी टाकायची म्हणते. आहे आमचा नॉनव्हेजचा फेमस मसाला, इथला इथला फेमस मसाला आहे हा. तर नेहमी आणि भाजीनं खूप टेस्टी होते. जर तुम्हाला आवडत असेल किंवा घ्यायचा असेल मसाला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान टेस्टी भाजी होते नॉनव्हेजची. तर आता इथे मी मसाले काढून घेते, तिखट मीठ वगैरे सर्व प्लेटमध्ये काढून देते दिशाला. हळद, तिखट, मीठ आणि कमीच थोडं कमी तिखट घालणार आहे आजच्या भाजीला, कारण दिशाच्या तोंडाला आलेले आहेत फोडं,
मेरे को थोडा तेल चाहिए था. तरी खायचं आहे चिकन.
तरी चिकन खायचं आहे म्हणते. आणि फिक्कं चिकन बनवणार आहे, फिकी भाजी बनवत आहे.
तुझ्या ग्रुपमध्ये
हे इथं मीठ राहिलेलं होतं तर मीठ काढून घेते, भाजीसाठी लागणारं मीठ. ठीक आहे, एवढं चवीनुसार. भाग्यश्रीच्या घरी
हो, तडबई बागेश्री भेटून ना आता सांगू राहिली.
स्वयंपाकाची मी घासतो.
ओके. एकदा अजून काढू का ग पाय?
नाही बस टाक.
टाकू?
गौरी गेली.
अजून कोणता तरी मसाला चाहिए होता.
तर इथे मी आता भाजी वगैरे लावली दिशाने, मी चपात्या करून घेत आहे आणि झालं माझ्या शेवटची चपाती आहे ही. आणि ह्या चपात्या झाल्या की यांना मी जेवायला वाढून देणार आहे. म्हणजे आता जवळजवळ बारा वाजत आलेली आहे, यांची जेवणाची पण वेळ झालेली आहे, यांना पण भूक लागली आहे. तर चला म्हटलं आता यांना जेवण करायला देते.
मला नको काढू.
आली आली ना? हा.
<laughs> कशी झाली भाजी?
मस्त एक नंबर.
कोणा केली?
कोण?
मला माहिती आहे.
दे इकडे दे.
तर हे होतं माझं आजचं दुपारपर्यंतचं रुटीन, तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. आणि ही बघा आता दुपारी झालेला आहे पाऊस सुरू. आणि माझा आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.